नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज पहाटेचीच बातमी म्हणजे गौतम अदानी ह्यांच्या कंपनीवरती आणि व्यक्तिशः त्यांच्यावर आणि त्यांच्या काही अधिकाऱ्यांवरती न्यूयॉर्कच्या कोर्टामध्ये गंभीर स्वरूपाचे आरोप ठेवण्यात आलेले आहेत आणि ह्या आरोपांचं आता पुढे काय होणार या शंकेनी किंवा चिंतेनी इथला शेअर बाजारमध्ये अदानींच्या शेअर्सच्या किमती ह्या झपाट्याने खाली घसरलेल्या आज दिसल्या. एकंदरीतच हा जो सगळा उद्योग आहे अदानींवरती ही वेळ पहिल्यांदाच आलेली नाहीये, हा बहुतेक तिसऱ्यांदा घडत असलेला त्यांच्यावरचा हल्ला आहे. यावेळचा फरक एवढाच आहे की आतापर्यंत केवळ माध्यमांमधून आरोप केले जात होते, परंतु यावेळेला मात्र अमेरिकन सरकार हे न्यूयॉर्कच्या कोर्टामध्ये गेलेलं दिसतं आणि कोर्टामध्ये त्यांनी त्यांच्यावरती ही तक्रार गुदरलेली आहे, त्यांच्यावरती आरोप ठेवलेले आहेत. त्यांच्यावरती आरोप काय आहे असं तुम्ही म्हणाल आणि हा आरोप जो आहे हा न्यूयॉर्कच्या कोर्टामध्ये का घातला गेला हा एक प्रश्न सर्वांना पडेल. तर त्याचं थोडक्यामध्ये उत्तर देते की गौतम अदानी ह्यांच्या ज्या भारतामधल्या कंपन्या आहेत त्यांनी ज्या भारतामधल्या 4 का 5 राज्यांमध्ये वीज पुरवण्यासाठी काही कंत्राट मिळवलेली होती आणि ही कंत्राट त्यांच्यासाठी भांडवल उभं करायचं म्हणून त्यांची जी अमेरिकेमधली कंपनी होती तिच्यातर्फे त्यांनी बाजारामधून त्यांच्या स्टॉक मार्केटमधून काही पैसा घेतला होता. ते त्यांना बॉन्ड्स तुम्ही म्हणू शकता आणि हे बॉन्ड्स जे असतात ते विशिष्ट मुदतीचे असतात, ते त्याच्या त्यावेळेला वेळ झाली की ग्राहकाला ते पैसे परत करावे लागतात. अमेरिकन सरकारचा हा आरोप आहे की तुम्ही ज्या वेळेला आमच्या स्टॉक मार्केटमधून अशा प्रकारे पैसा उभा केलात आणि तो भांडवल म्हणून भारतामध्ये वापरला त्यावेळेला तुम्ही काही गोष्टी ज्या उघड करायला पाहिजे होत्या त्या तुम्ही उघड केलेल्या नाहीत. आता गंमत अशी आहे की अमेरिकन सरकारचं म्हणणं असं आहे की गौतम अदानींनी जवळजवळ 25 कोटी डॉलर म्हणजे साधारणपणे 2000 कोटीच्या आसपास रुपयांची लाच ही तत्कालीन राज्य सरकारांना आणि त्या राज्य सरकारमधल्या काही अधिकाऱ्यांच्या नावाने देण्याचा पूर्ण बेत आखलेला होता आणि अशा प्रकारे आपण लाच देऊन ही कॉन्ट्रॅक्ट मिळवणार ही गोष्ट जी आहे ती गुलदस्ता ठेवून पैसे उभारले गेले. आता अशी परिस्थिती आलेली आहे की ह्या सरकारांनी अदानी सांगतात त्या दराला ती वीज घेण्याचं नाकारलं समजा, तर मग अदानींना मानधन कुठून मिळणार, म्हणजे त्याचा मोबदला कुठून मिळणार आणि तो मोबदला मिळणार नसेल तर अमेरिकेमधली जी गुंतवणूकदार आहेत त्यांचे पैसे ते परत कसे करणार असा प्रश्न उभा राहतो, असं ह्या अमेरिकन सरकारने म्हटलेलं आहे.
तेव्हा हे संपूर्ण व्यवहाराचं जे एकंदरीत स्वरूप न्यूयॉर्कमध्ये दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये नमूद केलं गेलेलं आहे, त्याच्यामध्ये आक्षेप जो आहे तो ह्या लाच घेण्यावरती आलेला आहे आणि अशी लाच दिली गेली असं न्यूयॉर्कच्या कोर्टामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आता तुम्ही परत एकदा म्हणाल की लाच जर का भारतामध्ये दिली गेली आहे तर त्याची केस अमेरिकेमध्ये कशी काय होऊ शकते? तर अमेरिकेमधला एक कायदा असं सांगतो की जर का एखादी अमेरिकन कंपनी असेल तर त्या कंपनीच्या मॅनेजमेंटवरती, व्यवस्थापनावर आणि त्याच्या अधिकाऱ्यांवरती ही बंधनं आहेत की त्यांनी कुठल्याही प्रकारे लाच देऊन कुठलाही धंदा असेल, कॉन्ट्रॅक्ट असेल ते मिळवू नये आणि हे बंधन जे आहे ते त्यांच्या जगभरामधल्या सर्व सबसिडीजना लागू होत असतं. आणि म्हणून अमेरिकेमधल्या अदानींच्या ह्या कंपनीवरचं हे बंधन जे आहे ते त्यांच्या भारतामधील कंपनीला सुद्धा लागू होतं. तिथे लाच दिली म्हणून त्याची केस आता न्यूयॉर्कमध्ये गुदरण्यात आलेली आहे. असं थोडक्यात आपण त्याचं वर्णन करू शकतो. तुम्हाला या संदर्भामध्ये आता हा प्रश्न जो आहे हा सकाळी म्हणजे आपल्या पहाटे तिथे सगळं झालं, ते अमेरिकेमध्ये होऊन गेला प्रकार, त्याच्यानंतर इथे शेअर बाजार कोसळला, इथपर्यंत ही गोष्टी ठीक आहे. त्याच्या पुढे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन मोदी सरकार पुढे हा संपूर्ण प्रकरणाचं साध्यंत वर्णन केलं आणि त्याच्या पुढे त्यांनी अशी मागणी केली की गौतम अदानींना अटक करा, असं आव्हान त्यांनी मोदींना दिलं. त्याच्या पुढे ते असंही म्हणाले की मी तुम्हाला लिहून देतो, मोदी सरकारकडच्या अंगामध्ये एवढी धमकच नाही की ते गौतम अदानींना अटक करू शकतील, कारण अदानींच्या हातामध्ये मोदींच्या नाड्या आहेत, त्यामुळे या माणसाला इथे अटक करणं अशक्य आहे, मोदी सरकारला अशक्य आहे. आता हा असा प्रकारचं जे आव्हान राहुल गांधींनी दिलं त्याच्यानंतर काय म्हणणार मित्रांनो, हा सगळा एकंदरीतच कथा बघितली ना की हसू येतं आणि असं वाटतं की बायडेन सरकारला किंवा त्यांच्या प्रशासनाला, खास करून मला वाटत नाही बायडेन स्वतः व्यक्तिशः असले काही निर्णय आता घेत असतील, त्यांना बायपास करून कोण कुठे काय तिथे करतंय ह्याची काही आपल्याला कल्पना येत नाहीये. तेव्हा असे निर्णय सगळे घेतले जात आहेत, ते हे सगळे जोक मारणं हे बंद करावं त्यांनी, कारण 60 दिवसामध्ये तुमच्या हातातून सत्ता जाणार हे उघड झाल्यानंतर बावचळल्यासारखे ते कुठलेही आरोप करत सुटलेले आहेत. जणू काही अगदी आठवण व्हावी ती उद्धव ठाकरे यांची. एकदा सत्ता गेल्यानंतर बेफाट आरोप करायचे, बेलगाम वक्तव्य करायची, ह्याचा जो सपाटा ठाकरे यांनी लावलेला होता त्याचीच पुनरावृत्ती, त्याचं प्रतिबिंब आपल्याला आज अमेरिकेमध्ये दिसत आहे असं मी म्हणेन.
राहुल गांधींनी अशा पद्धतीचे आरोप केले नसते तरच नवल. त्यांनी थोडं खोलात जाऊन जरा विचारायला पाहिजे होतं की कुठल्या राज्यातल्या अधिकाऱ्यांना लाच देण्याचं अदानींनी ठरवलं किंवा त्यांचा तो सगळा प्लॅन होता असं अमेरिकन सरकार म्हणतं. कारण राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की अमेरिकन कोर्टामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, तेव्हा इथे अदानींना अटक करा. म्हणजे काय, तिथे गुन्हा तुम्ही तिथे कोर्टात केस गेली की ती सिद्धच झाली असं राहुल गांधी मान्य करत आहेत किंवा अश्युम करतायत. असं जर का त्यांचं असम्पशन असेल, समजून चाललेले आहेत ते की आता हे सगळं झालेलंच आहे, मुळे अदानींवरचे आरोप सिद्ध झालेलेच आहेत, त्यांना अटक करा आणि तिकडे अमेरिकेत पाठवा. हे सगळं काय आहे तुम्हाला आठवत असेल, लोकसभा निवडणुकीच्या आधी राहुल गांधी जे पिरपिर कार्ट असतं ते पिरपिर कार्ट जसं कडकड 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 करत करून बोलत बोलत बडतं, त्याच्यामध्ये त्यांनी एक सांगितलेलं होतं की भारतातल्या कोर्टामध्ये मला न्याय मिळत नाही हो, ती सगळी न्यायव्यवस्था माझ्या विरोधात काम करते हो, इथली माध्यमं माझ्या बाजूनी नाहीत हो, म्हणून ते जे सगळं रडगाणं लावलेलं होतं त्याच्यामध्ये अदानींच्या विरोधामध्ये आम्ही गेलो भारताच्या कोर्टामध्ये, पण आम्हाला न्याय कुठे मिळाला? न्याय मिळालाच नाही. सेबीमध्ये त्यांची तक्रार केली, मग आम्ही माधवी बुचच्या विरोधामध्ये काय काय वडवड केली, परंतु कारवाई मात्र काही नाही. सबब आता अमेरिकन कोर्टातून तरी काहीतरी वरवंटा फिरवतो आणि अदानीला तिथे खेचतो. ह्याची राहुल गांधींना अतिशय घाई लागलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. ह्या सगळ्या प्रकारामध्ये कोण आहे, तिथले ते जे कोणी वकील आहेत ज्यांनी ही केस गुदरलेली आहे त्यांची नेमणूकच मुळे कोणी आणि कशी केली आणि ते त्या सगळ्या लिंबूंच्या गोटामधले कसे आहेत याची साध्यंत वर्णन तुम्हाला नेटवरती बघायला मिळतील. अमेरिकेमध्ये अनेक ठिकाणी न्यायाधीश सुद्धा सध्याच्या डेमोक्रॅट पक्षाचे जे सिनेटचे वरिष्ठ अधिकारी किंवा प्रमुख म्हणाल तुम्ही डेमोक्रॅट पक्षाचे, त्यांच्या देखरेखीखाली झालेले आहेत. त्याच्यामुळे एकंदरीतच अमेरिकेच्या कोर्टाची अवस्था जी काय आहे ती आपण ऐकतो आहोत तशीच आहे. मला ह्या सगळ्याबद्दल काही म्हणायचं नाहीये, त्यांच्या कोर्टावरती आरोप करायचा नाहीये, ते पक्षपाती आहेत असंही म्हणायचं नाहीये. अमेरिकन सरकारनी त्या सगळ्या 54 पानी काहीतरी जे तक्रार तिथे फाईल केलेली आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की त्यांच्या विरोधामध्ये त्यांनी एकमेकांना कोणी कोणी कोणाला पाठवलेले व्हॉट्सअप मेसेजेस आहेत, अदानी स्वतः कसे गेलेले होते आणि मग त्यांचे नंतर अधिकारी काय मेसेजेस पाठवत होते.
त्या सगळ्याचा गोषवारा त्यांनी त्या तक्रारीत केलाय. मुख्य प्रश्न असा येतो की हा सगळा डेटा जो आहे तो अमेरिकेला मिळाला कुठून? तुमच्या सेलफोनवरचा डेटा, अदानींच्या सेलफोनवरचा डेटा, त्यांच्या अधिकाऱ्यांवरचा डेटा अमेरिकेला कसा मिळत होता? आणि तो जर का अमेरिकेला मिळत असेल तर तुमच्या देशामध्ये एकमेकांना पाठवले जाणारे संदेश हे गुप्त राहिलेले नाहीत. आणि कितीही आणाभाका आणि शपथा घेतल्या तरी देखील ज्याला आपण सोशल मीडिया म्हणतो त्या मीडिया तुम्हाला, कंपन्या ज्या तुम्हाला आश्वासन देतात की तुमचा डेटा जो आहे तो आम्ही कोणाला देणार नाही, हे आश्वासन किती भुसकट आहे हे तुम्हाला कळून चुकेल. तेव्हा अदानींचा हा सगळा डेटा केवळ अदानींचा गेलाय असं नाहीये, आणि कोणाकोणाचा गेलाय ह्याची आपण कल्पना आता करू शकतो. आता ह्याच जोडीने काही गोष्टी जरूर घडताना आपल्याला दिसतायत. तुम्हाला माहिती आहे, मेटा नावाची जी कंपनी आहे, जी सध्या फेसबुकची सुद्धा मालक आहे असं समजलं जातं, त्यांना भारत सरकारने अशी शिक्षा दंड भरायला सांगितलेला आहे, कारण ह्या मेटा कंपनीनी वैयक्तिक डेटा जो आहे त्यांच्या युजर्सचा तो डेटा हा विक्रीसाठी वापरला असा त्यांच्यावरती आरोप ठेवला गेला आहे. तेव्हा अशा या ज्या इकडून येणाऱ्या तक्रारी, तिकडून येणाऱ्या तक्रारी, सगळं मला वाटतंय डोवल ह्यांचं नाव गोवून झालं, अमित शहांचं नाव गोवून झालं, अदानींचं नाव आता कोर्टामध्ये आलं, असे कोर्टाच्या केसेस चाललेल्या आहेत. तेव्हा ह्याला आपण आता कोर्ट जिहाद म्हणू. अमेरिकन लिब्बूंचा कोर्ट जिहाद, ज्याला इकडचे लिब्बू अगदी भरभरून पाठिंबा देताना तुम्हाला दिसतायत, त्यांचा सर्वात मोठा म्होरक्या सुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याला पाठिंबा देतोय आणि अदानींना अटक करा म्हणून मागणी करतो आहे. तेव्हा हे सगळं एकंदरीत एकमेकाच्या हातात हात घालून हे चालणार हे गृहीतच धरलेलं आहे. मला वाटतं मी गेले काही दिवस हे सांगते आहे की पुढचे 60 दिवस अत्यंत क्रिटिकल असणार आहेत आणि त्या प्रकरण त्याच रस्त्यानी सगळी वाटचाल होताना दिसते मित्रांनो. आज राहुल गांधींनी जर काही मागणी केली असेल की अदानींना अटक करा, तर 2-4 दिवसामध्ये जे संसदेचं अधिवेशन चालू होणार आहे तिथे काय धिंगाणा घातला जाईल ह्याचा विचार करा. त्याच्यानंतर दिल्लीच्या रस्त्यांवरती आंदोलन छेडलं गेलं समजा, आणि त्याच्यासाठी हजारो लोक दिल्लीच्या रस्त्यावरती उतरवले गेले, तर परिस्थिती काय असेल त्याचाही विचार करा. प्रत्येक वेळेला आपण जे म्हणतो आहोत बांगलादेशामध्ये जी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती भारतामध्ये येऊ शकते का? सगळ्या निवडणुका हरले तरी सुद्धा त्यांना मोदींना खाली खेचायचं आहे, हे जे ध्येय आहे ते ते विसरलेले नाही. तिकडे पुतीन यांना सुद्धा अशाच प्रकारे म्हटलं कालच मी व्हिडिओ केलाय, ते मिसाईल जे टाकलं, अमेरिकेच्या मालकीचं मिसाईल युक्रेनच्या भूमीवरून रशियाच्या हद्दीमध्ये मारलं जातं आणि त्यांचं नुकसान करण्याचा अशा पद्धतीने नुकसान करतात की रशियाने अंगावर चालून यावं आणि कुठून ना कुठून तरी अणुयुद्धाला प्रारंभ व्हावा अशा पद्धतीने कळी काढण्याचं काम चालू आहे. या कळी मोदींच्या बाबतीत सुद्धा काढल्या जातील, प्रकरण टोकाला नेली जातील, ह्याच्याबाबत माझ्या मनामध्ये काहीही शंका उरलेली नाहीये. हे असंच होणार. कदाचित मी असं समजत होते की वक्फ बोर्ड आणि त्याच्या ज्या दुरुस्ती आहेत आणि त्या या अधिवेशनामध्ये ते सगळं मांडलं जाणार आहे अशी माझी समजूत होती, माझी. कदाचित या प्रकरणामुळे त्याला अधिक भर मिळेल किंवा ओढ मिळेल, परंतु एकापेक्षा अधिक प्रकरणं त्याच्यामध्ये गुंतवून लोकांना रस्त्यावर उतरवणं हाच एक मोठा बेत असू शकतो. याचं कारण असं की ह्याच्या पलीकडे त्यांची डोकी चालत नाहीत आणि त्यांची डोकी जिथे चालायची बंद होतात तिथे मोदींचं डोकं सुरू होतं. हे त्यांना अजूनही त्यांच्या डोक्यामध्ये घुसलेलं नाहीये. त्यामुळे उद्धव ठाकरे जसे बावचळल्यासारखे वागतायत तसेच बायडेन तिकडे अमेरिकेमध्ये बावचळलेले आहेत. एक गृहीत धरून चला, ही असल्या गोष्टी पुढच्या 60 दिवसामध्ये भरपूर होणार आहेत. त्याच्यामध्ये आपण आपलं जे मनाची शांतता आहे ती गमवू नका. मोदी सरकारच्या मागे ठामपणे उभं राहा, तर तुम्हाला या सगळ्या राष्ट्रीय संकटामधून पार पडता येईल. सरकारच्या सहकार्यासाठी आपण उभं राहणं ही सर्वात मोठी त्यांना आपण देऊ शकणारी ताकद आहोत, बळ आहे, हे विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.